महायुतीच्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी विविध निर्णय घेण्यात आले. त्यापैकी महत्त्वाचा निर्णय म्हणजे सौर ऊर्जा प्रकल्प राबवल्यास वीज पुरवठा शेतकऱ्यांना मोफत दिला जाणार आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय, सौर ऊर्जा प्रकल्प जर राबवला शेतकऱ्यांनी तर त्यांना वीज पुरवठा मोफत मिळणार आहे. अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची घोषणा. महायुतीच्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी विविध निर्णय घेण्यात आलेले आहेत. दरम्यान शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय, तो म्हणजे जर तुम्ही सौर ऊर्जा प्रकल्प राबवला तर तुम्हाला वीज पुरवठा मोफत मिळणार आहे, असा महत्त्वाचा निर्णय शेतकऱ्यांसाठी महायुतीच्या अर्थसंकल्पात घेण्यात आलाय.
महाराष्ट्र राज्यात शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्याच्या करता कृषी क्षेत्राच्या सौर ऊर्जीकरणाचा मोठा प्रकल्प मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना दोन राबवण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत नऊ हजार दोनशे मेगावॉट क्षमतेचे विकेंद्रीकृत सौर ऊर्जा प्रकल्प हाती घेण्यात आलेले आहे. म्हणजे एक हॉर्सपावर पासून तीन, पाच, साडेसात पर्यंत आणि त्याच्यावरचे पण काही दहा, पंधरा, वीस असे आहेतच, ते सगळे तीन लाख आहेत, परंतु हे चव्वेचाळीस लाख सहा हजार आहेत. यांचा पूर्णपणे वीज माफीचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला.